आता बातमी गँग्स ऑफ बीडची. बीडच्या माजलगावमध्ये भर दिवसा तरुणाची हत्या झाली. भाजप पदाधिकारी बाबासाहेब आगेंची हत्या झालेली आहे. हत्येनंतर आरोपी नारायण फफाळ स्वतः शरण गेला. धारदार शस्त्रानं वार करत ही हत्या झाली आहे. याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय.
माननीय देवेंद्र यांशी या विषयावर बोललो आहे आणि बोलणार आहे. गंभीर घटना आहे आणि अशी जी घटना झाली आहे त्या घटनेमध्ये तातडीनं पोलिसांनी जे आरोपी आहेत त्यांना पकडलं पाहिजे. याकरता निश्चितपणे आज संध्याकाळपर्यंत मी माननीय देवेंद्र यांची भेटही घेणार आहे. आणि या पद्धतीने लोकसभा विस्तारकाची हत्या होणे हे काही भाजपकरता चांगलं नाही आहे. आमचा एक चांगला कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता हा त्या ठिकाणी लोकसभेचा विस्तारक म्हणून काम केलं आहे आणि त्यामुळं त्याची हत्या होण्यामागे काय नेमकं त्या ठिकाणी प्लॅनिंग आहे हे आम्ही तपासून बघू आणि आरोपीला योग्य शासन झालं पाहिजे याकरता निश्चितपणे मी लक्ष घालणार आहे.
आणखीन एक बातमी बीडमधूनच आहे. बीडच्या अंबाजोगाईमध्ये गुंडाराजचा प्रत्यय आलाय. सौर ऊर्जा कंपनीच्या मॅनेजरला जीवे मारण्याची धमकी दिली गेली आहे. राहुल मोरे असं प्रोजेक्ट मॅनेजरचं नाव आहे. बर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये 10 जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय. सौर ऊर्जा कंपनीच्या मॅनेजरला जीवे मारण्याची धमकी दिली गेलेली आहे. राहुल मोरे असं प्रोजेक्ट मॅनेजरचं नाव आहे. या प्रकरणामध्ये 10 जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय.